नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या अंतर्गत आपल्याला या कार्यक्रमाची जी माहिती कच्ची माहिती आपण तयार करत आहोत आणि त्यामध्ये दोन भाग जे आहे ते आपले झालेले आहे. पहिल्या भागामध्ये आपण पायाभूत सुविधा ज्या होत्या तो भाग होता आणि दुसरा जो होता त्या व्हिडिओमध्ये आपण शासन ध्येय धोरण आणि अंमलबजावणी याची माहिती कशी तयार करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. तर मित्रांनो हा तिसरा व्हिडिओ असणार आहे आणि यामध्ये आपण भाग तिसरा जो आहे शैक्षणिक संपादणूक याची माहिती आपल्याला कच्ची कशी तयार करायची आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता कच्ची माहिती कशी तयार करायची, शैक्षणिक संपादणूक संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन मध्ये जे तीन भागाची माहिती आपल्याला तयार करायची आहे त्यामध्ये दोन भाग आपण पाहिलेले आहे. त्यामध्ये पहिला जो भाग होता तो होता पायाभूत सुविधा आणि दुसरा जो होता तो होता शासन ध्येय धोरण अंमलबजावणी. तर आता तिसरा जो हा भाग असणार आहे भाग क, हा असणार आहे शैक्षणिक संपादणूक आणि हा असणार आहे एकूण एकसष्ट गुणासाठी. तर तीनही भाग मिळून मित्रांनो एकूण दोनशे गुणांचं हे मूल्यांकन असणार आहे. तर पहिला जो भाग होता पायाभूत सुविधा त्यामध्ये अडतीस गुण होते, दुसऱ्या भागामध्ये एकशे एक गुण होते आणि हा तिसरा भाग असणार आहे एकसष्ट गुणाचा. तर बघा संपूर्ण सविस्तर माहिती कच्ची आपण जे तयार केलेली आहे ती आपण आता इथे जाणून घेणार आहोत. तर वर बघा शाळेचं नाव आलेलं आहे आणि इथे शैक्षणिक संपादणूक एकूण गुण एकसष्ट. तर यामध्ये आता कोणकोणते भाग असणार आहे ते आपण जाणून घेऊ. तर बघा पहिला असणार आहे विषय निहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता. तर जे पॅटनुसार असणार आहे व्ही एस के पोर्टलवर जे काही आपण माहिती भरलेली आहे त्यानुसार आपल्याला झिरो ते पन्नास टक्क्यापर्यंत जर असेल तर एक गुण द्यायचा आहे, एक्कावन्न ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत दोन गुण आणि शहात्तर ते नव्वद पर्यंत तीन गुण आणि एक्क्याण्णव ते शंभर पर्यंत चार गुण अशा पद्धतीचं हे गुणांकन असणार आहे. हा जो भाग असणार आहे मित्रांनो पहिला हा एकूण बारा गुणांसाठी असणार आहे. तर बघा यामध्ये आता जो पहिला आहे एक पॉईंट एक तो असणार आहे इंग्रजी विषयाचा अध्ययन स्तर स्थिती. तर इथे आता जे थोडक्यात वर्णन करायचं आहे ते मी अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. इंग्रजी विषयाचा अध्ययन स्तर एकावन्न ते पंच्याहत्तर टक्के आहे म्हणून. त्यानंतर दुसरं जे आहे एक पॉईंट दोन गणित गणितीय क्षमतांचा अध्ययन स्तर, तर हे चार गुणांसाठी असणार आहे. आणि इथे थोडक्यात वर्णन गणितीय क्षमताचा अध्ययन स्तर एकावन्न ते पंच्याहत्तर टक्के असं मी तिथे लिहून घेतलं आहे. हे मित्रांनो पूर्ण वर्गांची सरासरी असणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं मी इथे लिहून घेतलेलं आहे. आणि आता बघा इथे चार गुण आहे या याच्यासाठी, तर चार गुण जर एक्क्याण्णव ते शंभर टक्के असेल तरच आपल्याला ते चार गुण येणार आहे. आता एकावन्न ते पंच्याहत्तर टक्क्यामध्ये आलेलं आहे, म्हणजे यामध्ये जे एकावन्न ते पंच्याहत्तर टक्के दोन गुण, दोन गुणांसाठी ते धरल्या जाणार आहे. त्यानंतर तिसरं जे आहे मित्रांनो यामध्ये ते बघा एक पॉईंट तीन भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर, म्हणजे इथे भाषेचा स्तर टाकायचा आहे, तर तो सुद्धा मी इथे इकडे जे वर्णन आहे त्यामध्ये टाकून घेतलं. अशा प्रकारे एका याच्यासाठी चार गुण, याप्रमाणे बारा गुण या भागासाठी आपले असणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे यामध्ये ते आहे इयत्ता पाचवी ते आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण एन एम एम एस परीक्षा, तर हे असणार आहे एकूण आठ गुणांसाठी. तर याचे उपमुद्दे जे आहे ते आहे दोन पॉईंट एक शिष्य पाचवी शिष्यवृत्ती मागील वर्षी किमान पन्नास टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास एक गुण असणार आहे. तर तिथे पन्नास टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे, अशा पद्धतीचं मी तिथे वर्णन करून घेतलेलं आहे, थोडक्यात वर्णन. त्यानंतर दुसरं जे आहे ते पाचवी उत्तीर्ण परीक्षेत मागील वर्षी किमान एक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, तर आमच्या शाळेचा एक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेला होता, त्यामुळे मी तिथे लिहून घेतलेला आहे. मित्रांनो हे सर्व माहिती आपल्या शाळेची स्थिती ज्या पद्धतीची असणार आहे त्यानुसार आपल्याला ते भरून घ्यायचं आहे आणि या माहितीच्या आधारे आपल्याला ते हिंट मिळणार आहे नेमकं आपल्याला काय भरायचं आहे. त्यानंतर बघा इथे जे ते दोन पॉईंट तीन आहे, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेस यावर्षी एकूण पटाच्या किमान चाळीस टक्के विद्यार्थी प्रविष्ट असल्यास, म्हणजे आपल्याला कमीत कमी चाळीस टक्के विद्यार्थी एकूण पटाच्या तिथे बसवायचे आहे. तर जसं दहा जर मुलं असेल तर कमीत कमी चार मुलं तिथे बसायला पाहिजे. तर त्या पद्धतीने आमचे फॉर्म भरून झालेले आहे, त्यामुळे मी इथे ते वर्णन करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथे चौथं जे आहे इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा मागील वर्षी किमान पन्नास टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास, तर बघा मित्रांनो इथे आता मी लिहून घेतलेला आहे सदर मुद्दा लागू नाही कारण शाळेला आठवा वर्ग नाही. तर आमच्याकडे एक ते सातची शाळा आहे, आठवा वर्ग नसल्यामुळे इथे आता हे जे दोन तीन मुद्दे आलेले आहे आठव्या वर्गाशी संबंधित आहे, त्यामुळे इथे सदर मुद्दा शाळेला लागू नाही, शाळेला आठवा वर्ग नाही असं मी तिथे लिहून घेतलेलं आहे. एन एम एम एस परीक्षेत एकूण पटाच्या पात्र विद्यार्थ्याच्या चाळीस टक्के विद्यार्थी प्रविष्ट असल्यास तर त्यासाठी एक गुण असणार आहे. तर ते चाळीस टक्के विद्यार्थी प्रविष्ट आहेत म्हणून मी लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर मागील वर्षी किमान एक राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक असल्यास तर इथे एक गुण आहे. तर इथे बघा थोडक्यात वर्णन मी केलेलं आहे. एन एम एम एस परीक्षेत मागील वर्षी किमान एक विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक नाही, तर त्या परीक्षेमध्ये नव्हता मित्रांनो, त्यामुळे मी सरळ तिथे ते लिहून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचा हा भाग होता. त्यानंतर आता तिसरा जो आहे जे आहे शाळा नागरिकत्व कौशल्य संविधानातील मूल्य आणि मूलभूत कर्तव्याबद्दल जबाबदारीचे ज्ञान आणि समज वाढवण्यासाठी उपक्रम राबवलेले असल्यास, तर आपण वेगवेगळ्या उपक्रमातून ते राबवत असतो, त्यामुळे मी ते सविस्तर वर्णन त्याचं करून घेतलेलं आहे, थोडक्यात वर्णन इथे. त्यानंतर बघा हा तिसरा मुद्दा संपलेला आहे इथे. आता चौथा जो मुद्दा आहे विद्यार्थ्याच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावरील विविध स्पर्धा आयोजन याबद्दलच असणार आहे आणि यासाठी सुद्धा एकूण जे गुण असणार आहे ते सात असणार आहे. तर बघा यामधला जो पहिला मुद्दा असणार आहे तो आहे अध्ययन अक्षम विद्यार्थी दिव्यांग मुलांसाठी स्वतंत्र योजना, यासाठी दोन गुण आहे. तर बघा त्याचं मी वर्णन थोडक्यात करून घेतलेलं आहे, योजना राबवल्या जातात म्हणून. त्यानंतर सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा इत्यादी आयोजन यासाठी सुद्धा दोन गुण आहे. तर या सर्व स्पर्धा वर्षातून एकदा घेतल्या जातात असं मी तिथे थोडक्यात वर्णन करून घेतलेलं आहे. त्यानंतर इन्स्पायर अवॉर्ड योजनेमध्ये यावर्षी विद्यार्थ्याचे नामांकन नामनिर्देशन केलेले असल्यास यासाठी एक गुण आहे. तर इन्स्पायर अवॉर्डचं नामनिर्देशन केलेलं आहे असं तिथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर चार पॉईंट चार तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन, विज्ञान नाट्योत्सव स्पर्धा विद्यार्थी शिक्षकांनी सहभाग घेतला असल्यास एक गुण आहे आणि यामध्ये आपण सहभागी होतो, त्यामुळे आमच्याकडे सहभाग वगैरे होतात सगळे, तर त्यामुळे इथे सविस्तर जे वर्णन आहे त्याचं थोडक्यात वर्णन ते इथे करून घेतलेलं आहे. त्यानंतर चार पॉईंट पाच जे आहे रेखाकला परीक्षेस विद्यार्थी प्रविष्ट करून उत्तीर्ण झाले असल्यास, तर यासाठी एक गुण आहे आणि ते मी तिथे वर्णन जे आहे ते करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा पाचवा जो मुद्दा इथून सुरू होत आहे तो आहे शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण. तर हे शालेय विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण असणार आहे, एका गुणासाठी असणार आहे हा मुद्दा. तर इथे शालेय विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण नव्वद टक्केपेक्षा जास्त आहे, तर ते मी तिथे आहे म्हणून तिथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर सहावा जो मुद्दा आहे ऐतिहासिक वस्तू जतन, ऐतिहासिक वास्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन, क्षेत्रभेट, सहल वगैरे याचा आहे आणि यासाठी एकूण चार गुण असणार आहे. तर बघा यामध्ये सहा पॉईंट एक जे आहे ऐतिहासिक वास्तू जतन, भारतीय संस्कृती सांस्कृतिक वारशाचे जतन, तर बघा याचं जे वर्णन आहे मी ते करून घेतलेलं आहे. ऐतिहासिक वास्तू जतन आणि भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन करण्यात येते म्हणून. त्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी केलेले उपक्रम, तर ते तशा पद्धतीचे विशेष प्रयत्न केले जातात म्हणून तिथे लिहून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर क्षेत्रभेटीचे आयोजन केले असल्यास, तर इथे क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात येते अशा पद्धतीचे मी तिथे लिहून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते जे वर्णन आहे ते करून घ्यायचं आहे. फोटो वगैरे आपल्याला कसे तयार करायचे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे सहा मधला एक मुद्दा इकडे आलेला आहे, तर हा असणार आहे सहलीचे आयोजन करण्यात आले असल्यास, यासाठी एक गुण असणार आहे. आणि मित्रांनो सहलीचं सुद्धा आयोजन करण्यात येते, तर त्यासाठी मी तिथे ते लिहून घेतलेलं आहे. तर हा सहावा मुद्दा इथे संपलेला आहे. आता इथून सातवा जो मुद्दा आहे तो असणार आहे सातवा भाग, विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती, निपुण महाराष्ट्र अभियानाची अंमलबजावणी विचारात घ्यावी. तर निपुण महाराष्ट्र अंतर्गत जे काही स्तर वगैरे होते, क्षमता होत्या, त्यानुसार आपल्याला हा सर्व भाग भरून घ्यायचा आहे. तर आपल्याकडे ते सर्व रेकॉर्ड वगैरे आहे. तर बघा, जसं भाषा क्षमता, भाषा क्षमता सरासरी पंच्याहत्तर टक्के अशा पद्धतीने मी प्रत्येकाची इथे मित्रांनो सरासरी लिहून घेतलेली आहे. आपण आपल्या पद्धतीने जे वर्णन आहे ते थोडक्यात करून घेऊ शकता. त्यानंतर आठवा जो मुद्दा आहे क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य पुरस्कार तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय अशा पद्धतीचा एकूण दहा गुणांसाठी हे असणार आहे. तालुका स्तर, तालुका स्तरावर काही पुरस्कार प्राप्त होते तर मी ते लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावर सुद्धा प्राप्त झाले तर ते सुद्धा लिहून घेतलेलं आहे. दोन दोन गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर विभाग स्तराचे कोणतेही पुरस्कार प्राप्त नाही असंही तिथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर राज्य स्तराचं सुद्धा तेच आहे आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तराचं सुद्धा तेच आहे, कोणताही पुरस्कार प्राप्त नाही म्हणून. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी लिहून घेतलेलं आहे. आपण आपल्या पद्धतीने तिथे थोडक्यात वर्णन करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये नववा जो भाग असणार आहे, मुद्दा असणार आहे, तो असणार आहे इयत्ता या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी स्तर इयत्ता दहावी बारावी इयत्ता पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाह टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न दोन गुणांसाठी हे असणार आहे. तर यामधलं पहिलं जे आहे मित्रांनो बघा, मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी सत्तर टक्के स्तर ते थोडक्यात वर्णन इथे करून घेतलेलं आहे. त्यानंतर इयत्ता पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवासात प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न उपचारात्मक अध्ययन, तर इथे सुद्धा थोडक्यात वर्णन करून घेतलेलं आहे. इयत्ता पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले जातात, अशा पद्धतीने तिथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर जो मुद्दा आहे समोरचा दहावा, तो आहे दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती अल्पसंख्याक मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्तीबाबत. तर इथे हे दोन गुणांसाठी असणार आहे. याचा फोटो आपल्याला इथे जोडायचा आहे. आणि बघा हे जे दोन गुणांसाठी असणार आहे यामधलं पहिलं जे आहे शाळेने योजनेचा प्रसार प्रचार करण्यासाठी केलेले प्रयत्न, म्हणजे पालक सभा दर्शनी भागावर लावलेला योजनेचा फलक वगैरे, तर तिथे थोडक्यात वर्णन करून घेतलेलं आहे. आपण मित्रांनो आपल्या शाळा स्तरावर ज्या काही विद्यार्थ्यांच्या योजना वगैरे आहे त्याचा फलक वगैरे आपण लावत असतो आणि या संदर्भात आपण बरीचशी माहिती वगैरे पालकांना देत असतो. तर ते सर्व मी इथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे यामधलं विद्यार्थ्यांना योजनेनिहाय लाभ मिळावा यासाठी शाळेने केलेले प्रयत्न म्हणून, तर हे सुद्धा एक गुणांसाठी असणार आहे. आणि इथे जे काही आपण प्रयत्न करतो ते मी थोडक्यात इथे लिहून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा जो तिसरा भाग आहे हा भाग इथे संपत आहे. यामध्ये एकूण दहा मुद्दे होते आणि दहा मुद्द्याचे उपमुद्दे होते काही, आणि हे सर्व जे होते ते एकसष्ट गुणांसाठी होतं. तर मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन अंतर्गत आपणाला ही जी पूर्ण माहिती भरायची आहे, ही माहिती आपण अगोदर कच्ची कशी तयार करायची त्याची सिरीज आपण बघत आहोत. आणि यामध्ये आपण पहिला जो व्हिडिओ बघितलेला होता तो होता पायाभूत ज्या सुविधा होत्या त्या होत्या अडतीस गुणासाठी, याचा सेपरेट आपण व्हिडिओ बघितलेला आहे. आज दुपारला आपण जो व्हिडिओ बघितला त्यामध्ये याचा दुसरा जो भाग होता शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, हा खूप मोठा होता मित्रांनो आणि हा एकशे एक गुणांसाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ सुद्धा मोठा झालेला होता. आणि हा जो तिसरा भाग आहे याचा क शैक्षणिक संपादणूक एकूण एकसष्ट गुणासाठी या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती बघितलेली आहे. तर हे संपूर्ण कच्ची माहिती आपली तयार झालेली आहे मित्रांनो. आता आपल्याला जे फोटो तयार करायचे आहे त्या फोटोची अगोदर मी संपूर्ण यादी आपल्याला एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे सोमवारी आपण ते फोटो प्रत्यक्ष कसे तयार करायचे पूर्ण फोटो फाईल मी माझ्या शाळेची तयार करणार आहे. एक दोन फोटो प्रत्यक्ष तयार करून दाखवणार आहे, कारण आपल्याला यावेळी जे फोटो तयार करायचे ते कोलाज पद्धतीने तयार करावे लागणार आहे, कारण एका प्रश्नाचे म्हणा एका मुद्द्याचे तिथे उपमुद्दे भरपूर आहे आणि त्यामुळे ते आपल्याला एका फोटोमध्ये जवळपास चार ते पाच फोटो टाकावे लागणार आहे, त्यामुळे ते कोलाज पद्धतीने तयार करायचे. तर ते सर्व कसं तयार करायचं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणारच आहे. सध्या आपली हे जे कच्ची माहिती आहे हे तयार झालेली आहे मित्रांनो. आता आपल्याला आपल्या शाळेवर ज्या काही सुविधा आहे त्या पद्धतीने आपण कच्ची माहिती तयार करून घेतली. आता फोटो तयार झाल्यानंतर आपल्याला जे आपलं मुख्य काम आहे जे ऑनलाईन आपल्याला करायचं आहे ते सुद्धा आपण लाईव्ह डेमो सहित बघणार आहोत. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत.
Audio Jungle.